खूप भरून आलं ॲक्च्युली त्यांचा उत्साह, त्यांची एनर्जी पाहून अ, ह्यामध्ये सामील व्हावंसं वाटतंय आणि त्यांच्यासोबत पुढे अ, पंढरपुरेला जायचं इच्छा होतीये आणि खूप भारी वाटतंय. खूप आशीर्वाद देत आहेत सगळे.
खूपच छान वाटतंय. जसं तुम्ही पाहतायत, खूप उत्साह आहे इकडे, तसा तसाच आमच्यात पण उत्साह खूप सारा चांगला राहतोय. आणि नाथ ब्रह्म नाथ ब्रह्म फाउंडेशननी आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल आम्ही एकतर आधी त्यांचा धन्यवाद मानतात, कारण हा जो जगावेगळा एक अनुभव आम्हाला आज मिळाला, त्याबद्दल खरंच खूप खूप आभार तुमचे.
ज्ञानोबाराया, सोपान काका, मुक्ताईची वेशभूषा केलेले अ, माऊली माझ्यासोबत आहेत. अ, दिंडी या ठिकाणाहून अ, ज्ञानोबाराय माऊली यांची जाते आणि जे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले त्यांना अ, साक्षात दर्शन ते देत आहेत. अ, त्यांच्याकडून प्रतिक्रिया देतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय वेशभूषा केली, त्यानंतर काय पहिली प्रतिक्रिया, काय फील होत आहे नेमकं?
खूपच छान वाटतंय. जसं तुम्ही पाहतायत, खूप उत्साह आहे इकडे, तसा तसाच आमच्यात पण उत्साह खूप सारा चांगला राहतोय. आणि नाथ ब्रह्म नाथ ब्रह्म फाउंडेशननी आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल आम्ही एकतर आधी त्यांचा धन्यवाद मानतात, कारण हा जो जगावेगळा एक अनुभव आम्हाला आज मिळाला, त्याबद्दल खरंच खूप खूप आभार तुमचे.
तुम्हाला काय फील नेमकं होतंय? प्रत्येकजण लांबून तुमचं दर्शन घेतोय, तुम्ही एकदम अ, आपुलकीने त्यांच्याकडे पाहतायत आणि म- माऊलींचा रथ देखील तुमच्या समोर जो आहे तो मार्गक्रमण करतो.
माऊलींविषयी वारकऱ्यांच्या भावना अगदी जवळून बघता आल्या आम्हाला. अ, त्या त्यासाठी यांचा ऋणी राहील खूप मी. म्हणजे आता हा अनुभव खूपच छान होता माझ्यासाठी, म्हणजे एकदम अ, काटा आल्यासारखंच झालं अंगावर बस.
ताई, तुम्हाला नेमकं काय फील होतंय?
खूप भरून आलं ॲक्च्युली त्यांचा उत्साह, त्यांची एनर्जी पाहून अ, ह्यामध्ये सामील व्हावंसं वाटतंय आणि त्यांच्यासोबत पुढे अ, पंढरपुरेला जायचं इच्छा होतीये आणि खूप भारी वाटतंय. खूप आशीर्वाद देत आहेत सगळे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर जो तुम्ही स्टॉल लावला गेलाय या ठिकाणाहून अ, प्रसाद देखील दिला जातोय, किती प्रमाणामध्ये दिला जातोय आणि हे कधीपासूनचे हे तुम्ही वाटप वगैरे करा?
गेल्या तीन वर्षापासून आम्ही अखंड माऊलीच्या सेवेमध्ये इडलीचा हा प्रसाद करतोय. आमची पूर्ण नाथब्रह्मची टीम गेल्या चार पाच दिवसापासून पूर्ण इडलीच्या ज्या काही पदार्थ असतील त्यांची पूर्ण आम्ही तयारी करत होतो आणि प्रचंड उत्साह आमच्या पूर्ण टीममध्ये असतो. आणि हा भव्यदिव्य सोहळा खरंच आमच्याकडून ही छोटीशी सेवा घडते, त्यासाठी आम्ही माऊलीच्या चरणी हीच प्रार्थना करतो की अशीच अखंड सेवा घडू दे आणि तुझे आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद अखंड आमच्या पूर्ण टीमवर असू द्या, एवढीच कृपा करतोय. धन्यवाद.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या आलेल्या भावनिक प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या माऊलींच्या दिंडी सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुमडिया, पिंपरी चिंचवड, पुणे.